नमस्कार, आज आपण हॉटेलपेक्षा सुद्धा भारी आणि एकदम चविष्ट अशी पनीर भुर्जी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. आणि ही भुर्जी एकदा तुम्ही खाल्ल्यानंतर नॉनव्हेज किंवा अंड्याची भुर्जीसुद्धा विसरून जाताल, एवढी चविष्ट बनवून तयार होते. चला तर मग आपण झटपट अशी भुर्जी बनवायला सुरुवात करूया. आता पनीरची भुर्जी बनवण्यासाठी मी इथं एकशे वीस ग्रॅम एवढं पनीर घेतलेले आणि अर्ध पनीर मी अशा पद्धतीने किसणीने किसून घेतलेले आणि अर्धा अशा पद्धतीने हाताने असायला कुस्करून घेतलेले. तुम्ही सगळं पनीर किसून घेतलं तरीसुद्धा चालेल किंवा असं कुस्करून घेतलं तरीसुद्धा चालेल. मी अर्धा असं आणि अर्धा असं अशा पद्धतीने केले, छान वाटतं असं म्हणून. आता सगळ्यात अगोदर इथं गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवली आणि त्याच्यामध्ये छोटाले दोन ते तीन चमचे तेल टाकून घेतले. तेल गरम झाल्यानंतर जिरे मोहरी टाकायचे. त्यानंतर लगेचच मी इथं दोन मिडियम आकाराचे कांदे अशा पद्धतीने बारीक कट करून घेतले, ते कांदेसुद्धा इथं टाकून घ्यायचे आणि व्यवस्थित हा कांदा इथं आपल्याला एक ते दीड मिनिट असा परतून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने एक ते दीड मिनटं परतून घेतल्यानंतर लगेच मी इथं दोन ते तीन हिरव्या मिरच्या अशा बारीक कट करून घेतल्यात, त्यासुद्धा टाकून घ्यायच्यात. आता हिरव्या मिरच्याचं तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता. आता हे कांदा आणि मिरच्या आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे, याचा कलर असं बदलूपर्यंत मस्त असं लालसर हो करून घ्यायचं याला. तर जोपर्यंत आपला कांदा परततो तोपर्यंत आपण मसाले बघू याच्यात कुठले कुठले टाकायचे. तर मी इथं अर्धा चमचा पनीर मसाला घेतलेला आहे, नंतर एक चमचा धना पावडर घेतलेला आहे, त्यानंतर चवीनुसार मीठ घेतलेले, त्यानंतर थोडंसं लाल मिरची पावडर, थोडासा गरम मसाला आणि अर्धा चमचा हळद घेतली, छोटा अर्धा चमचा हळद घेतली. मसाले आपल्या याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. आता कांदा लाल झालेले लगेच आपण इथं दोन मीडियम आकाराचे टोमॅटो अशा पद्धतीने बारीक कट करून घेतले, हे टोमॅटोसुद्धा याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि व्यवस्थित त्याला परतून घ्यायचे. तर अशा पद्धतीने टोमॅटो परतून घेतल्यानंतर एक ते दीड मिनिटानंतर लगेच आपण जे मगाशी मसाले घेतले होते ते सगळे मसाले याच्यामध्ये टाकून घ्यायचे. याच्यामध्ये अजिबात जास्त मसाल्याची गरज लागत नाही, एकदम कमीत कमी मसाले वापरून घरगुती साहित्य छान असे आपले हे पनीर भुर्जी बनवून तयार होते. हे मसाले टाकल्यानंतर छान असं आपल्याला टोमॅटोमध्ये परतून घ्यायचे, टोमॅटो पूर्ण असं गाळ करून घ्यायचे. तर बघू शकता अशा पद्धतीने टोमॅटो पूर्ण गाळ झालेले आहे, नीट असं मऊ झालेले बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने मऊ झाल्यानंतर लगेच आपल्या याच्यामध्ये अर्धा ग्लास एवढं पाणी टाकायचं आहे. जास्त पाणी टाकायचं नाही, अर्धा ग्लास किंवा अर्धा ग्लासलासुद्धा थोडंसं कमी पाणी टाकून घ्यायचं आहे आणि नीट असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता पाणी टाकून घेतल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवायचे आणि झाकण ठेवून आपल्याला हे टोमॅटो व्यवस्थित शिजवून घ्यायचे. तर बघू शकता दोन ते तीन मिनिटानंतर याचं झाकण काढून बघितल्यानंतर बघू शकता छान असा टोमॅटो शिजलेले आहे आणि पाणीसुद्धा आटलेले आहे. आता लगेच आपण हे पनीर क कुस्करून घेतलं होतं किंवा किसून घेतलं होतं, हे पनीर याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि नीट असं मिक्स करून घ्यायचे. तर पनीर टाकल्यानंतर नीट याला असं एकत्रित मिक्स करून घ्यायचे. छान अशी आपली पनीर भुर्जी बनवून तयार होते एकदम घरगुती पद्धतीने. तर बघू शकता छान याला असं मिक्स करून घेतलेले आहे. आता तुम्ही याच्यावरती एक झाकण याच्यावरती झाकण ठेवून एखादी वाफसुद्धा याला काढून घेऊ शकता.
तर बघू शकता इथं दोन ते तीन मिनिट एक वाफ काढून घेतल्यानंतर छान अशी आपली पनीर भुर्जी बनवून तयार झालेली. एकदम मस्त असं बघताच तोंडाला पाणी एवढी छान दिसू राहिली आहे, तुम्ही बघू शकता. आणि चवीला तर एकदम अशी भन्नाट लागते. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही याला चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर खाऊ शकता, एकदम छान अशी लागते. जर ही अशा पद्धतीने पनीर भुर्जी बनवली ना, तुम्ही दोनच्या ऐवजी तीन भाकरी खाताल, एवढे छान लागते. आणि याच्यापुढं अंड्याची भुर्जी किंवा नॉनव्हेजसुद्धा विसरून जाताल, कारण इतकी चविष्ट लागते ना. तुम्ही एकदा अशी माझ्या पद्धतीने नक्की बनवून बघा, लहान मुलंसुद्धा खूप आवडीने खातील. कशी वाटली रेसिपी एकदा नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्ली प्लीज सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.